बिलोली पोलीस ठाण्यात रक्षाबंधन साजरा. भाऊ बहिणीचा सण म्हणून ओळख असलेला आणि भाऊ सदैव बहिणीचा पाठीराखा असेल ह्या भावनेने साजरा होणारा सण बिलोली पोलीस ठाण्यात आज व्यापक अर्थाने साजरा केला गेला. जनतेचा खरा रक्षक म्हणून ओळख असणारा, सज्जनाचा भाऊराया आणि दुर्जनाचा दादा अशी ओळख असणाऱ्या महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस बांधवांना खऱ्या अर्थाने रक्षासूत्र बांधले पाहिजे ह्या भावनेतून बिलोली शहरातील पोलीस ठाणे येथे ऑन ड्युटी असलेल्या पोलीस बांधवांना रक्षासूत्र बांधण्याचा कार्यक्रम साजरा केला गेला. ऑन ड्युटी चोवीस तास करावे लागणाऱ्या ह्या वर्दीधारी दर्दी बांधवांना नात्याच्या धाग्यात बांधण्याचे भाव लक्षात घेऊन महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जिल्हा प्रधान सचिव कमलाकर जमदाडे यांनी अभिनव उपक्रम करण्याचा मानस केला व आपल्या कुमारी क्षितिजा कमलाकर जमदडे व ऋतुजा जमदडे या दोन्ही चिमुकल्या मुलींना सोबत घेत बिलोली येथील पोलीस ठाणे येथे रक्षाबंधन साजरा केला. उपस्थित सर्व पोलीस बांधवांना राखी बांधून उत्साह व आनंदात रक्षाबंधन साजरा करण्यात आले. यावेळी बिलोली पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर शिंदे, पोलीस शिपाई शिंदे, पोलीस शिपाई घोंगडे, पोलीस शिपाई कमलाकर, पोलीस शिपाई शेख आदींची उपस्थिती होती.